Once more! Once more! Once more!
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त सिनेमॅटिक व्हिडिओ एडिट कसं करायचं या टॉपिकवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे इंस्टाग्राम trending reels Editing शिकवत असतो आणि आतापासून आपण सिनेमॅटिक व्हिडिओ एडिट करायला पण शिकवणार आहे. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओज लागणारं मटेरियल आहे या व्हिडिओमध्ये म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. आणि CapCut Pro application आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअरवरून सुपर पेन ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर ना आपल्या टेलिग्राम चॅनलवरून पिन डॉक्युमेंट्समध्ये जायचे. त्यानंतर ना CapCut Pro application download करून घ्यायचे. त्यानंतर ना super pen app open करून सिंगापूरचे व्हीपीएन कनेक्ट करून घ्यायचे.
मिलेगा कि नहीं ये तो मुझे नहीं पता, लेकिन।
त्यानंतर ना CapCut Pro application open करायचे. CapCut Pro application open केल्यानंतर ना इथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. त्यानंतर मी मटेरियलमध्ये एक व्हिडिओ दिलेला ना ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर ना इथे या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचे. खाली स्क्रोल करून एक्स्ट्रॅक्ट व्हिडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून इथे एक ऑडिओ एक्स्ट्रॅक्ट करून जाईल. या ऑडिओवरती क्लिक केल्यानंतर ना बीट्स ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून ते जिथे जिथे म्हणजे जिथे जिथे ॲनिमेशन्स दिसत आहेत ना तिथे तिथे म्हणजे बीट करून बीट ॲड करून घ्यायचेत. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे बीट्स ॲड करायचेत. तर तुम्ही सगळे बीट्स ॲड करून घ्यायचेत. बीट्स ॲड केल्यानंतर ना इथे बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून जिथे जिथे बीट्स ॲड केलेत ना तिथे तिथे स्प्लिट करायचे.
तर तुम्ही सगळे पुढचे बीट्स आणि स्प्लिट करून घ्यायचेत. तर बघू शकता मित्रांनो, मी आता इथे स्प्लिट आणि बीट्स ॲड करून घेतलेले आहेत. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला जो आपण स्प्लिट केलेला ना त्या पहिल्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करायचे. इथे रिप्लेस नावाचा एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून आपला जो व्हिडिओ आहे ना तो व्हिडिओ शूट शूट करून तुम्ही ॲड करायचे, रिप्लेस करायचे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती सुद्धा इथे दोन बोटाने मोठं करून ते मध्ये एक लेअर आहे बघू शकता, या लेअर्सवरती सुद्धा ॲड करायचं आपल्याला. रिप्लेसवरती क्लिक करून जो व्हिडिओ आहे तुमचा ॲड करायचे. त्यानंतर ना या म्हणजे सगळ्या लेयर्सला तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे तुमचे व्हिडिओ. त्यानंतर ना आता इथे स्टार्टिंगला यायचे. स्टार्टिंगला काय करायचे ना, आता ओव्हरलेमध्ये येऊन ते सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक हे पुढची लेअर आहे ना, या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून इथे फ्रीज नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल. या फ्रीज नावाचे एक ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना याच ऑप्शन याच लेअरवरती येऊन ओव्हरले नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर या दोन या ड्रॅग करून घ्यायचे इकडे. त्यानंतर ना या व्हिडिओ बीटच्या थोडंसं पुढे येऊन इथे स्प्लिट करायचे या ओव्हरलेला. त्यानंतर ना इथे स्टार्टिंगला थोडं म्हणजे स्टार्टिंगला एक दोन सेकंद एक सेकंदचं ठेवायचं, म्हणजे झिरो पॉईंट आठ सेकंदचं. त्यानंतर ना या फ्रीज केलेला पा म्हणजे ओव्हरलेमधल्या लेअरला क्लिक करून इथे खाली स्क्रोल करून इथे एक रिमूव्ह बॅकग्राऊंड नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून कोम क्रोमा कीवरती क्लिक करायचे. नाहीतर तुम्ही इथून सुद्धा करू शकता ऑटो म्हणजे, नाहीतर कस्टम रिमूव्हर तुम्ही जिथे जिथे इथे क्लिक कराल ना ते अशा प्रकारे रिमूव्ह होऊन जाईल. तर इथे क्रोमा कीवरती क्लिक करून आपला कलर इथे सिलेक्ट करायचा आहे. मी हिरवा कलर सिलेक्ट करून घेतो किंवा मातीचा कलर तुम्ही सिलेक्ट करू शकता कोणताही. तर बघू शकता मित्रांनो, ते थोडंसं तीसपर्यंत वाढवून घ्यायचे ते इंटेन्सिटीवरती. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे क्रोमा म्हणजे तुम्ही हे सुद्धा केलं नाही तरी पण चालतंय मित्रांनो, रिमूव्ह बॅकग्राऊंड रिमूव्ह केलं नाही तर पण चालतंय. आता स्टा स्टार्टिंगला एक की फ्रेम द्यायचे. त्यानंतर ना इथे व्हिडिओ म्हणजे ओव्हरलेच्या लास्टला एक की फ्रेम द्यायचे. त्यानंतर ना पुढचे स्प्लिट केलेली ओव्हरले ते डिलीट मारायचे, ते काय कामाचे नाही. त्यानंतर ना आता ते थोडंसं पुढे येऊन इथे एक बीट द्यायचे, त्या सॉरी की फ्रेम द्यायचे. त्यानंतर ना पुढे येऊन थोडंसं की फ्रेम द्यायचे. असे चार की फ्रेम आपले एक ओव्हरलेवरती द्यायचे आहेत. तर आता इथे पहिल्या ओव्हरलेवरती क्लिक करून इथे खाली म्हणजे लहान करून ते कुठे हवे तिथे सेट करून घ्यायचे, म्हणजे असं कुठे तर म्हणजे कोणत्या पण साईडला व्हिडिओच्या बाहेर असायला पाहिजे. त्यानंतर ना पुढच्या पुढच्या बीटवरती येऊन कुठे आपल्याला आता तिथनं कुठे यायचं ते तिथं ते ठिकाण सेट करायचे. त्यानंतर ना आता इथे पुढच्या बीटवरती अशा प्रकारे आपल्याला बीट्स द्यायचेत. अशा प्रकारे की फ्रेम ॲड करून घ्यायचे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा इथे दोन्ही की फ्रेम की फ्रेमच्या मध्ये येऊन इथे एक प्लेचं ऑप्शन आहे, त्या प्लेच्या ऑप्शनच्या साईडला एक इथे ग्राफचं ऑप्शन आहे आणि याच्यावरती क्लिक करून इथे तुम्हाला कोणता ग्राफ आहे तुम्ही बघू शकता, बघून ठेवू शकता मित्रांनो. स्पीडचा ग्राफ आहे मित्रांनो हा. त्यानंतर ना पुढच्या ग्राफवरती येऊन ए, पुढच्या की फ्रेममध्ये येऊन ग्राफवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता कोणता हवा आहे तो ग्राफ ठेवायचा आहे. ही बीट ॲड केल्यानंतर पण चाल चालून जाईल मित्रांनो. तर ही डिलीट मारतो मी पहिल्यांदा, तर राहू द्या मित्रांनो. त्यानंतर ना इथे जे बारकी लेअर आहे या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्समध्ये जायचे. त्यानंतर ना इनमध्ये येऊन रॉक व्हर्टिकली ॲनिमेशन ॲड करायचे. पुढच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये जाऊन झूम फिल्म नावाचे एक ॲनिमेशन ॲड करून टाकायचे. तर ही बघू शकता मित्रांनो, ही लेअर आता अशा प्रकारे येऊन जाईल. तर बघू शकता आलेलं आहे. त्यानंतर ना आता पुढे यायचं आहे थोडंसं. इथे आल्यानंतर ना इथे सुद्धा थोडंसं म्हणजे या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचं पुढच्या, त्यानंतर तीन सेकंदच्या पुढच्या. त्यानंतर ना याला सुद्धा मगाचा मगाची प्रोसेस ॲड करून टाकायची. पहिल्यांदा फ्रीज करायचे, त्यानंतर ना याला ओव्हरलीमध्ये घ्यायचे. ओव्हरलीमध्ये गेल्यानंतर ना अशा प्रकारे ड्रॅग करून टाकायचे. इथे थोडंसं म्हणजे बीटच्या पुढे येऊन की फ्रेम सॉरी स्प्लिट करून डिलीट मारून टाकायची लेअर. त्यानंतर ना एक सेकंदचे ठेवायचे जवळजवळ ही लेअर. त्यानंतर ना याला बॅकग्राऊंड रिमूव्ह करून टाकायचे याचा. त्यानंतर ना की फ्रेम द्यायचे एक आणि व्हिडिओ म्हणजे ओव्हरली संपताना एक की फ्रेम द्यायचे. ते एकूण चार की फ्रेम द्यायचे. तर पहिल्या की की फ्रेमला व्हिडिओच्या बाहेर कुठेही ठेवायचे. त्यानंतर ना दुसऱ्या की फ्रेमवरती येऊन दुसऱ्या साईडला न्यायचं याला. त्यानंतर ना तिसऱ्याला कुठं हवं आहे तिथं सेट करायचे. तर बघू शकता अशा प्रकारे आपली की फ्रेमची ही प्रोसेस ॲड होऊन जाईल. तर आता इथे की फ्रेममध्ये ग्राफ्स द्यायचे आपल्याला कोणते चांगले वाटतात ते.
ग्राफ ॲड केल्यानंतर ना इझिली होऊन जाईल. त्यानंतर ना आता इथे पुढच्या लेअरवरती येऊन म्हणजे तीन सेकंदच्या पुढच्या लेअरवरती ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये आपल्याला एक स्विंग राईट नावाचे ॲनिमेशन ॲड करून टाकायचे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये रॉक व्हर्टिकली नावाचे एक ॲनिमेशन आहे ना तो ॲड करून टाकायचे. त्यानंतर ना अशा प्रकारे तुम्ही कुठं हवं आहे तिथे सेट करू शकता पुढे. तर बघू शकता मित्रांनो, तर आता इथे पुढे तुम्ही ॲड करायचे. मी असं ॲड करत सांगितलं ना तर व्हिडिओ खूप म्हणजे खूप मोठा होईल. आता इथे मी जिथे चार एकदमच बीट्स आहेत ना तिथे ॲड करायचं सांगतो. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे चार बीट्सला आपण मोशन आहे ना स्पीड करून टाकायचं आहे नॉर्मलमध्ये जाऊन इथे फाईव्ह एक्सपर्यंत आपण स्पीड करायचे. त्यानंतर ना इथे बीट्स दिसत आहे ना त्या बीट्सपर्यंत असं खेचून घ्यायचे. तर मग व्हिडिओ आपल्या बरोबर होऊन जाईल. तर तुम्ही सगळे ॲड करून घ्यायचं, तुम्हाला समजलंच असेल आता हा व्हिडिओ कसा बनवायचा ते. तर आता भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र. तर याला सेव्ह करण्यासाठी इथे शेअर्स ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर इझिली गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.